विद्यार्थी मित्रो, आजच्या भागामध्ये आपण अष्टांग मार्गातील अंतिम मार्ग म्हणजे समाधी, जे साधी समाधी नाही, ही सम्यक समाधी आहे. या सम्यक समाधीचा आज विचार करणार आहोत. भारतीय ज्ञान परंपरा हा विषय तुम्हाला अभ्यासायचा आहे आणि भारतीय ज्ञान परंपरा अभ्यासत असताना बुद्धिझम हा शब्दप्रयोग त्या अभ्यासक्रमात केलेला आहे. भारतीय ज्ञान परंपरा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठात शिकत असताना, तर त्यासाठी आपल्याला त्यांचा अष्टांग मार्ग समजून घेणं आवश्यक आहे, म्हणून ह्या विषय मी आपल्यासमोर ठेवत आहे. तर या अगोदर आपल्याला मी सम्यक असणारे जे 7 मार्ग आहेत ते सांगितले. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मात किंवा सम्यक कर्म म्हणू शकता तुम्ही, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, हे आपण बघितलेले आहेत. पण हे 7 मार्ग झाले म्हणजे समाधीपर्यंत जातो का आपण? नाही. तर याच्यामध्ये हे प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मार्गावर अडथळे आहेत. तुम्हाला सम्यक दृष्टी प्राप्त करून घ्यायची आहे, सम्यक संकल्प प्राप्त करायचे आहे, सम्यक वाचा प्राप्त करायची आहे, सम्यक कर्म करायचं आहे, सम्यक आजीविका करायची आहे, सम्यक व्यायाम करायचे आहे, सम्यक स्मृती करायची आहे. हे 8 मार्ग तुम्हाला प्राप्त करायचे आहेत. तर याच्यात 5 अडथळे सांगण्यात आलेले आहेत आणि हे 5 अडथळे दूर करण्याचा मार्ग म्हणजे समाधी म्हणून सांगण्यात आलेला आहे. मित्रो, या देशाला मिळालेली ही देण आहे. भारताचा सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध असं बुद्धांबद्दल अ. साळुंके सरांनी म्हटलेलं आहे. ते खऱ्या अर्थानं आहे, कारण त्यांचा जर अभ्यास तुम्ही करायला सुरुवात केली, त्यांनी सांगितलेल्या ज्ञानाच्या कसोट्या असतील, त्यांनी सांगितलेले आर्यसत्य असेल, पंचशील असतील, आणि हे आज आपण बघत असणारे अष्टांग मार्ग आहे. तुम्ही याचा शांत चित्ताने एक महिनाभर अभ्यास करून बघा, मग लक्षात येते की तथागत गौतम बुद्धांच्या विचाराची कशी गरज आहे, ते कसे उपकारक आहेत, मानवजातीच्या कल्याणासाठी कसे आवश्यक आहेत. तर मी सांगत होतो की हे 7 मार्ग जर प्राप्त करायचे असतील तर त्याच्यातले 5 अडथळे आहेत आणि हे 5 अडथळे समाधी अवस्था सम्यक समाधीमुळे दूर होतात. आता ते 5 अडथळ्यांचा आपण विचार करू, कारण 5 अडथळे असतील तर समाधी प्राप्त होणार नाही.
लक्षात आलं? आणि हे अगोदरचे 8 मार्ग, सॉरी, 7 मार्ग प्राप्त केल्याशिवाय समाधीपर्यंतही जाता येणार नाही. हे एकमेकाशी संबंधित भाग आहेत, असं एक वेगवेगळे आपण करून चालणार नाही. तर हे अडथळे कोणते आहेत ते थोडे बघूया. लोभ, द्वेष, आळस व सुस्ती, एकत्रच घेतलेलं आहे त्याला, संशय आणि अनिश्चय. आता मानवी जीवन जगत असताना जे दिसलेलं आपल्याला आवडलं, इच्छा झाली, वासना त्यावर गेली की ते आपल्याला मिळावं असं वाटत राहते. दिसलेलं मला, दिसलेलं मला, दिसलेलं मला, हे मनाची जी ओढ आहे. आणि ते दिसलेलं मला दिसते का? हा दिसते, परंतु ते भेटते का? नाही, भेटत नाही. मग खंत, दुःख, मग त्याच्यातच माणूस गुंग राहते. दारू पिलेला माणूस राहतच. मग इकडल्या साधनेत कधी राहील तो? त्या 7 वरी सांगितलेला मार्ग कसे तो प्राप्त करेल? आता द्वेष हा एक अडथळा आहे, कारण ज्यांच्या अंतकरणामध्ये इतरांबद्दलची तुच्छता, ते नकोशी वाटणं, द्वेषामध्ये काय असते, ती गोष्ट नकोशी वाटणं, चांगली असली तरी नको, मला ते नको, त्यानं नको, तिनं नको, तो नको, तो धर्म नको, तो अमुक नको, ते विचार नको, ते माणसं नको, असं जे वाटत बरं ते अभ्यासांती ठीक आहे, ते जर अहितकारक असेल, घातक असेल, नीतिमत्तेत बसत नसेल, ती गोष्ट कायदेशीर नसेल तर त्याचा त्याग करा. पण त्याच्यासाठी मनात खळबळ करण्याची गरज नाही ना. हळुवारपणे एखादा पेन जसे सहजतेनं उचलून ठेवता ते सहजतेनं बाजूला सारा ना, द्वेष करण्याचं काय कारण आहे? तर हे द्वेष माणसाचा अडथळा आहे एखादी. आणि हे जे सगळे मार्ग आपल्याला साध्य करायचे आहेत हे केवळ निष्क्रिय राहून हे प्राप्त होणारे अष्टांग मार्ग नाही. काहीच न करता आपोआप मला मार्ग प्राप्त होणार आहेत, फक्त मी तथागतांचं नाव घेतलं, झालं, सगळे मार्ग मला प्राप्त झाले आणि सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध माझ्यावर प्रसन्न झाले आणि त्याच्यामुळे मला सगळे मार्ग प्राप्त झाले, साध्य झाले. असला भाबडेपणा, अंधश्रद्धपणा बौद्ध धम्मामध्ये नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. भाबडेपणा, अंधश्रद्धा याचा त्याग इथं केले गेलेला आहे. तथागतांनी त्यांनी स्वतः सांगितलंय की माझ्या सुद्धा विचाराची तुम्ही चिकित्सा करा, सर्वांगानं चिकित्सा करूनच स्वीकारा. मी सांगतो म्हणून काही स्वीकारायचं नाही. ते अनुभवाला येते का? बुद्धीच्या कसोटीवर टिकते का? ह्या सगळ्या कसोट्या सांगितलेल्या आहेत, त्या आपण एका दिवशी बघणार आहोत त्यासुद्धा. तर मित्र हो, तुम्हाला मी सांगत होतो, तर हे आळस करणाऱ्या माणसाचं उन्नतीचा मार्ग आळशी माणसासाठी नसतोच. त्यांना उगं खाऊन पिऊन थोडंसं कसं तरी जगून एका दिवशी निघून जायचं. त्याच्यासाठी वैभवशाली किंवा प्रज्ञेची अवस्था प्राप्त करू शकणार नाही, उत्कृष्ट यश संपादन करू शकत नाही माणूस. म्हणून आळशी माणूस मागे पडत असतो. म्हणून हे आळस हे कुठल्याही क्षेत्रामध्ये मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला आळस सोडावं लागतं, काही प्राप्त करत असेल तर. हे सात मार्गावरचे जर प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला आळस सोडून द्यावं लागतं. त्यानंतर संशय. कोणत्याही विषयावर काही जणाला संशय घ्यायची एक वृत्ती असते. स्वतःवरही संशय आणि इतरावरही संशय. लक्षात आलं? बरं, त्याला काय आधार आहे का? हा हा, काही आधार नाही. काही वैज्ञानिक आधार आहे काय? नाही. काही कायदेशीर आधार आहे का? नाही. काही अनुभविक आधार आहे का? अनुभव आहे का त्याच्यामध्ये? अनुभवाचं अधिष्ठान आहे का? नाही. मग हा नाही, मला वाटते, मला वाटते. एका बाईला असं वाटायचं, एका महिलेला असं वाटायचं की माझ्या पोटात सापाचं पिल्लू आहे. परंतु ते काही सापाचं पिल्लू नव्हतं, पण तिला भ्रम होता, वाटत होतं. अनेक डॉक्टरांकडे तिला तपासण्यासाठी नेण्यात आलं, पण कोणत्याही डॉक्टरला त्या सापाचं पिल्लू त्याच्यात सापडलं नाही. नव्हतं, ते सापडत नसते. विज्ञानात वैज्ञानिक कसोटीवर ज्या गोष्टी नसतात त्या सापडत नसतात. सोनोग्राफी केली, तपासलं, नाही सापडलं. हा तिचा भ्रम होता. एका मानसशास्त्राची चांगली जाण असणाऱ्या ज्या डॉक्टरांकडे जेव्हा तिला नेण्यात आलं तेव्हा डॉक्टरने सांगितलं की काय हरकत नाही, तुमच्या पोटात सापाचं पिल्लू आहे असं तुमचं मत आहे तर आपण ते काढून टाकू. मग ती आनंदित झाली. बापू तू मार्क घेतलेला होस की अभ्यास करून मार्क घेतलेला होस? डॉक्टर म्हणले. दुसरे सगळ्याकडे गेलते म्हणले, ते कॉप्या मार्क करून पास झालेले होतं म्हणले.
आणि मग कंपाऊंडरला सांगण्यात आलं की एक सापाचं पिल्लू मारून आणण्यात आलं आणि ते ऑपरेशन थिएटरमध्ये ठेवण्यात आलं. तोपर्यंत त्या बाईला थोडंसं गुंगीचं औषध देऊन पट्ट्या पिट्ट्या बांधून टाकल्या होत्या आणि मग उठवण्यात आलं. थोड्या वेळानंतर तिला दाखवण्यात आलं, हे निघाला बाई तुमच्या पोटातून. म्हणजे अहो डॉक्टर साहेब, मला तर पिल्लूच वाटलं. तिनं पिल्लू कसं राहील बाई, पिल्लू नव्हते, मोठा झालाय म्हणले डॉक्टर. काय हरकत नाही डॉक्टर साहेब म्हणले, मोठा का झाला छोटा का निघाला, एकदा किडा निघून गेला म्हणले, पिडा गेली म्हणले माझी. मग आता मला भूक लागली, जेवू का म्हणले, या चिंतेने जेवणच झालं नव्हतं खूप दिवस. जेव्हा म्हणले या ऑपरेशनला काय अडचण नाही म्हणले, या ऑपरेशनला काय अडचण नाही. डॉक्टरांना सांगितलं जेवा. जेवत असताना सुरुवात करताच काही बायका तिथं आल्या बघायला आणि बघायला आल्यानंतर एक बाई म्हणाली बोलता बोलता, माय मला एक शंकाच आहे म्हणली. काय शंका? एवढा मोठा साप निघालाय म्हणली, पण त्याने किती अंडे दिलाय की म्हणली, आता त्या अंड्याचे किती पिल्ले होतात की. ती जेवत असणारी बाई पोट चाळून बघू लागली, होय की ग माय, अंडे आहेत की छोटे छोटे दिसालेत ग, लागालेत ग माय, तू बघ की गंगू माय म्हणू लागली. मित्र, असा संशय असेल, किती ज्ञान चांगलं सांगितलं तर त्याच्यावर संशय घेणारी माणसं त्या ज्ञानामध्ये त्या मार्गावर चालत नाहीत. श्रद्धा लभते ज्ञान असं एक वचन आहे. तुम्हाला श्रद्धा पाहिजे त्याच्यावर, विश्वास पाहिजे त्या ज्ञानावर. तर असं असेल तर हा सुद्धा हे सात मार्ग जे सांगितले ते प्राप्त होणार नाही. तुमच्यातला संशय काढणं गरजेचं आहे. अनिश्चय, कधी कधी वाटते करावं, मार्गावर चालावं, हे चांगला दिसायला, पुन्हा असं वाटते ए काय गरज आहे, उभं झोपाव, अय एक करावं अभ्यास पहाटे उठून, अय काय करावं नको. निश्चय नाही, निश्चयच राहिला नाही. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ. दृढ संकल्प, दृढ निश्चय असेल तरच कुठल्याही मार्गावर तुम्ही चालू शकता आणि ध्येयप्राप्ती करू शकता. तर हे पाच अडथळे दूर करण्याचं काम समाधी करते असं या ठिकाणी बाबासाहेबांनी उद्धृत केलेलं आहे तथागतांचे विचार भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये. मी हे सगळं सम्यक समाधी म्हणजे साधी समाधी नाही, तर तिचे निराळे स्वरूप आहे. तर ती समाधी कशी आहे? आता बरेचदा ही चित्ताची एकाग्रता, समाधी म्हणजे चित्ताची केवळ एकाग्रता नाही. बऱ्याच जणाला चित्त एकाग्र झाले की मला समाधी लागली म्हणतात, ती इथं तितका मर्यादित अर्थ सम्यक समाधीत नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, या अडथळ्यांना केलेला अटकाव हा देखील तात्पुरता असतो. एखाद्या वेळेस कधी होते, थोडा संशय दूर होतो माणसाचा, थोडा लोभही दूर होतो, द्वेषही थोडा वेळ दूर होतो, आळसही दूर झालं, निश्चय केला, एखादं काम करायला सुरू केला म्हणजे त्याला समाधी अवस्था प्राप्त झाली का? किंवा ते सम्यक मार्ग, अष्टांग मार्गातले 7 मार्ग प्राप्त झाले का? नाही, ते तात्पुरतं असतं, थोडा वेळ नसावा. आता समाधीमध्ये काय आवश्यक आहे इथं? तर समाधीमध्ये मनाला स्थायी स्वरूपाचे वळण लावणं आवश्यक आहे. आणि मनाला स्थायी स्वरूपाचे वळण लावणं म्हणजे समाधी. आणि एकदा का मनाला स्थायी स्वरूपाचं वळण लागलं की मग सम्यक दृष्टी प्राप्त होते, सम्यक संकल्प होतात, सम्यक वाचा, सम्यक कर्मात, सम्यक आजीविका आणि सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती प्राप्त व्हायला मदत होते, मदतच होते, प्राप्त होतेच ते. लक्षात आलं? म्हणून स्थायी स्वरूपाचे मनाला लावलेले वळण. थोडा वेळ माणसाचं मन इतकं द्विधावस्थेत राहते, इतकं चंचल राहते. आज हे बरं वाटते तर उद्या बरं ते वाटते, ही आज बरी वाटते तर उद्या ती बरी वाटते. ही मनाची जी चंचलता आहे, कुठंच तो स्थिर राहत नाही मन. ही मन अस्थिर मन जे आहे, हे अस्थिर मन हे कुठल्याही मार्गावर चलू देत नाही, कुठल्याही मार्गात प्रगती करू शकत नाही. मग तुम्हाला कुठल्याही मार्गामध्ये प्रगती करायची असेल, ध्येय प्राप्त करायचं असेल, तुम्हाला हे अष्टांग मार्ग प्राप्त करायचे असतील, त्यातले 7 बद्दल बोलतायत सध्या, तर ते प्राप्त करण्याचा समाधी हा एक शेवटचा मार्ग आहे. समाधीमध्ये काय अपेक्षित आहे तर मनाला स्थायी म्हणजे स्थिर, कायम स्वरूपीचं वळण. एकदा वळण लागलं की त्याच्यामध्ये कुठल्याच परिस्थितीमध्ये बदल होत नाही. आपल्याला वळण लागलेलं आहे. हां, आता तुम्हाला तुम्ही जर लहानपणापासून मांस खात नाही, पुन्हा तुम्हाला जर समजा एखाद्यानं म्हटलं गाईचं मांस खा, हिंदू आहात तुम्ही, स्वतःला हिंदू समजता आणि आयुष्यात तुम्ही कधीच स्पर्शसुद्धा केला नाही, तुम्हाला दुरूनच वास येतो तर घाण वाटते ते, असं जर तुमची मनाची स्थिती झालेली असेल त्याबद्दलची एक प्रकार त्याच्या ते नाहीच खायचं, मांस नाहीच खायचं, जीव गेला तरी हरकत नाही, ही मनाला लागलेलं वळण आहे. जीव गेला तरी हरकत नाही पण मी खाऊ शकत नाही. मग असं जर कोणी खायला सांगितलं तर मन जाईल का तुमचं त्याच्यावर? मग समोर आणून ठेवलं तर जाईल का? नाही. मग समोर आलेलं जाऊ शकत नाही याचा अर्थ असा आहे की तुम्हाला मनाला तिथं त्या बाबीपुरतं मनाला वळण लागलेलं आहे, तेवढ्या बाबीपुरतं सांगायला लागलो, नाही तर दुसरीकडे जाऊ शकते, दुसऱ्या बाबीकडे. यात एक उदाहरण म्हणून दिले फक्त, ते तितक्यापुरतं घ्या, त्याचा गैरअर्थ काढू नका. हां, तर एखाद्याला स्थायी वळण लागणं म्हणजे एखाद्या बाबीबद्दलचं वळण म्हणजे स्थायी वळण आहे का, काय वळण आहे का नाही? अशा समाजातल्या ज्या आपल्याला अकुशल बाबीकडे नेतात, दुराचाराकडे नेतात, अशा सर्व गोष्टीपासून दूर राहणारं मन तयार होणं म्हणजे मनाला स्थायी स्वरूपाचं वळण लागणं आहे. आणि मनाला असं स्थायी स्वरूपाचं जेव्हा वळण लागणं म्हणजेच ती सम्यक समाधीची अवस्था प्राप्त होणं आहे, त्यातला एक भाग आहे. अजून पुढं आपण बघूया या अशा प्रकारच्या कायमस्वरूपी वळण केवळ सम्यक समाधीने लागू शकते. कायमस्वरूपी वळण जेव्हा लागलं आणि ते लागते ते सम्यक समाधीमुळे लागते, लक्षात आलं? आणि सम्यक समाधी ही त्याची एक अवस्था आहे. आता सम्यक समाधी एक काही जण समाधी म्हणतात, इतर धर्मामध्ये समाधी सांगितलेलं, पण तिथं सांगण्यात आलेलं आहे इथं की त्या समाधी थोडा वेळ समाधी तिथं अर्थ काय सांगितलं आहे, समबुद्धी, सगळीकडे सारखं पाहण्याची बुद्धी, पण ती बुद्धी अस्थिर असू शकते आणि यामुळे ते तात्पुरता अटकाव होऊ शकतो.
परंतु केवळ ती एक नकारात्मक स्थिती आहे, तिच्यात मनाला वळण लावले जात नाही. थोडा वेळ स्थिर राहणं, थोडा वेळ समाधी अवस्थेत आहे म्हणणं, पण ते कायमस्वरूपी वळण लावलं जात नाही. सम्यक समाधी ही वास्तवात्मक असते. ती मनाला एकाग्रतेचे आणि एकाग्रतेच्या काळात कुशल कर्माचा विचार करण्याचे शिक्षण देते. आता तुम्हाला सम्यक समाधी काय करायला लावते हे बघितलेलं आहे. तर ते सम्यक समाधी प्राप्त झाली म्हणजे तुम्हाला सम्यक समाधीमध्ये तुमची प्रगती व्हायली म्हणजे काय व्हायली, तर ती मनाला एकाग्रता, ती मनाला एकाग्रतेच्या आणि एकाग्रतेच्या काळात कुशल कर्माचा विचार करायचं शिक्षण देते. कुशल कर्म. आता हे कुशल कर्म काय असतात हे थोडक्यात आपण बघितलं पाहिजे. कुशल कर्माचे काही लक्षणं या संदर्भात मी तुम्हाला सांगतो. कुशल जे कर्म शुद्ध चित्ताने केले जातात, जे कर्म शुद्ध चित्ताने केले जातात ते कुशल कर्म असतात. आणि ह्या कुशल कर्माचा सुगंध हा सर्वत्र पसरत असतो. आणि शिलाचे पालन करत केलेले कर्म हे कुशल कर्म असतात. आणि हे सगळं कुशल कर्म करण्यासाठी ही समाधीची अवस्था, सम्यक समाधीची अवस्था सांगितलेली असते. आता अकुशल कर्म काय असतात म्हणजे कुशल कर्माची जाणीव व्हायला मदत होते. तर ज्यामुळे पश्चाताप होतो, जे कर्म केल्यानंतर, जे कर्म केल्यानंतर करताना किंवा केल्यानंतर भीती वाटते ते कर्म, जे कर्म केल्यानंतर जेव्हा कर्म करताना अश्रू येत असतील, रडू येत असेल कर्म केल्यानंतर ते, तर ते अकुशल कर्म म्हणून सांगण्यात आलेलं आहे. परिणाम हा घातक ज्याचा आहे ते अकुशल कर्म. आणि जे अकुशल कर्म म्हणजे काय, तर ज्याचा परिणामच घातक आहे. आणि कुशल कर्म काय आहे, ज्याचा परिणाम संतुष्टी, आंतरिक समाधान आणि आनंद आहे. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चौकडे, ह्या कुशल कर्माचा हा परिणाम आहे, हे आपण लक्षात ठेवा. आणि अशा कुशल कर्म करत असताना तुमच्यामध्ये लोभ नसतो, मोह नसतो, संशय नसतो आणि अहंकार नसतो. जर कुशल कर्म हे अहंकारानं केलं जात नाही, ते अहंकारानं केलं जाणारं कर्म हे अकुशल कर्म असतं. आणि कुशल कर्म कसं असतंय? ते अहंकार विरहित केलं जातं, निस्वार्थ भावनेनं केलं जातं, निर्मोही वृत्तीने केलं जातं. लक्षात आलं? तर हे तुम्हाला कुशल कर्म करायचं शिक्षण ही समाधीची अवस्था देते. समाधीच्या अवस्था प्राप्त झाली की तुम्ही कुशल कर्म करतच राहता, तुमच्या हातून अकुशल कर्म घडत नाही. हे लक्षात घ्या. कुशल कर्म, मनाला कुशल कर्म करण्याचं शिक्षण ही समाधीची अवस्था देते. आणि त्याला अनुसरूनच अडथळ्यामुळे निर्माण होणाऱ्या अकुशल कर्माकडे आकर्षित होण्याची मनाची प्रवृत्ती नष्ट करते. ही सम्यक समाधीची अवस्था काय करते माहिती आहे काय? तुमची अकुशल कर्माकडे आकर्षित होण्याची जी मनाची वृत्ती आहे, मनाची वृत्ती ही चांगल्यापेक्षा वाईटाकडे जास्त असते, ही जी प्रवृत्ती असते मनाची तीच नष्ट होते. लक्षात आलं? तीच प्रवृत्तीच नष्ट होऊन जाते. आणि ही नष्ट प्रवृत्ती झाली की तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही. म्हणून ही समाधीची अवस्था आहे. ही समाधीची अवस्था प्राप्त झाली की ती सात मार्ग ते सहजच प्राप्त होतात. त्याने हे अडथळे दूर होतात. लोभ, द्वेष, आळस, सुस्ती, संशय, अनिच्छे ह्या अडथळे दूर करण्याचं अतिशय महत्त्वाचा मार्ग म्हणून समाधीशी सांगितलेलं आहे. ते अडथळे दूर होतात. सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा, बाबासाहेबांनी तो उद्धृत केलेला आहे. सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची व चांगल्या गोष्टीचाच नेहमी विचार करण्याची सवय लावते. तथागतांनी सांगितलेले विचार इथे उद्धृत करण्यात आलेले आहेत. तर सम्यक समाधी मनाला काय सातत्यानं काय करायला लावते? सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची, चांगल्या गोष्टीचाच, चांगल्या गोष्टी करण्याची आणि चांगल्या गोष्टीचा विचार, विचाराच्या पातळीवर चांगलंच, कृतीच्या पातळीवर चांगलंच आणि भावनेच्या पातळीवर देखील चांगलंच, सदकर्म, सदाचार. बरं लक्षात आलं? ह्या कोणत्याही कसोटीवर फक्त काही जण काय करतात, कृती एखाद्या वेळी चांगली करते पण मनात भाव चांगले राहत नाहीत. उगाच आपल्या मागं लागू नये म्हणून त्याला काहीतरी सहकार्य करणं. मनात सहकार्य करायचं भाव नाही. उगं बल्ला, उगं बरं नाही, वंगळा आहे, मागं लागते, उगं चाव द्या, त्याच्या घाला मड्यावर, म्हणून काहीतरी एखादा अधिकारी आहे ना त्रास देऊ लागलं, काम करणं गेलं, अडथळे आणेल, काहीतरी करेल, कागद फाडून टाकेल मधातले, या भीतीपोटी तुम्ही कागदच दिलं नव्हतं म्हणेल, तुमची फाईलच घाळ झाली म्हणेल, तुम्ही फाईलच कुठं दिली म्हणतील म्हणून म्हणेल, म्हणून जाऊ द्या त्याच्या बोंद्यावर घाला काहीतरी द्या पैसे म्हणून काही माणसं असे तळतळाट करून आतून अतिशय दुःख, अतिशय खंत, वेदना करून त्याच्या अंग टाकतात त्याच्या अंगावर. ते घेते पैसे, घेते, नेऊन देते बायकोला. हां आज एवढे चालले काय म्हणते त्याची बायको त्याला. मग काही जणांचं तर असं सगळं सत्यानाश होऊन गेलेला आहे असल्या वाईट कर्माने पैसे नेऊन. लक्षात आलं का? पण इथं जर समाधीची अवस्था प्राप्त झाली तर अशा भ्रष्टाचरणाकडे मनुष्य कधीच जात नाही, अशी मनाची अवस्था आहे. सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची आणि चांगल्या गोष्टीचाच नेहमी विचार करण्याची सवय लावते. सम्यक समाधी चांगल्या कृती करण्यास आवश्यक असण्याची प्रेरणाच मनात निर्माण करते. हे अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे, कारण प्रेरणा जशा असतात तशा माणूस कृती आणि उक्ती करत असतो. अशी प्रेरणा ही समाधी तयार करते आपल्या मनामध्ये, समाधीची अवस्था, की आपण चांगल्याच गोष्टी करणार, चांगल्याच गोष्टी करणार. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण प्रेरणेच्या बळावर अडचणीचे पर्वत हलवता येतात आणि ज्यांच्या प्रेरणा संपल्या ती जागचीच हलत नाही, म्हणजे आळसात राहतात. म्हणून ही प्रेरणा, चांगल्या प्रेरणा आत मनात उदय पावल्या, चांगल्या प्रेरणांनी जागा घेतली ना, चांगल्या कृती चांगल्या उक्ती होतात, विधायकच, देशहितकारकच. ज्यांच्या प्रेरणा विनाशकारी असतात, दुबळ्या असतात, त्यांचं व्यक्तिमत्व संकुचित, दुबळं, करंट होऊन जातं. म्हणून जर हे व्यक्तिमत्व समृद्ध व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मनामध्ये प्रेरणा चांगल्या, बुद्धत्वाकडे बुद्धत्व प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला समाधीची अवस्था प्राप्तच व्हावी लागते. आणि समाधीची प्राप्त अवस्थेचे काही निकष या ठिकाणी सांगलेले आहे. चांगल्या प्रेरणा मनामध्ये, चांगल्याच विचार करणे, चांगलेच कृती करणे आणि अकुशल कर्माकडे मनाची प्रवृत्ती नष्ट करणे आणि लोभ, द्वेष, आळस, सुस्ती, संशय, अनिच्छे हे जे अडथळे आहे ते दूर करणे.
दूर होणे, असं जेव्हा घडणं आहे, ती तुम्हाला सम्यक समाधी प्राप्त झाली असा त्याचा अर्थ आहे. प्राप्त होणारी ही काही वस्तू नाही, ती एक अवस्था आहे विचाराची, मनाची, चित्ताची. हे लक्षात ठेवा. ती अवस्था थोडीशी डळमळीत होऊ शकते, त्याच्यावर स्थिर राहणं, अखंड सावधान राहून, त्यासाठी म्हणून तर ती विपश्यना साधना आपण या अगोदर बघितलेली आहे. तर मित्र, या अनुषंगानं काही प्रश्न असतील, काही विचार असतील तर आपण पुढच्या भागात बघूया. आज या ठिकाणी अष्टांग मार्ग हा जो भाग होता या ठिकाणी आपण थांबूया आणि आपल्याला पुढं अष्टांग योगामध्ये आपण भाग बघितलेले आहेत, यम नियम बघितलेले आहेत, त्यामध्ये त्यातला आसन हा एक भाग बघायचा राहिलेला आहे. कारण भारतीय ज्ञान परंपरेमध्ये जसा बुद्धिझम आहे तसाच अष्टांग योग आहे. अष्टांग योग आहे, अष्टांग मार्ग जसा आहे तिथे अष्टांग योग आहे. त्या अष्टांग योग पातंजली ऋषीने सांगितलेला आहे. पातंजली ऋषीने योगी, तर त्यातलाही आपण भाग बघणार आहोत, त्यांचे विचार तपासून घेणार आहोत. आणि मग आपण एका दोन भागामध्ये अष्टांग मार्ग आणि अष्टांग योग यामध्ये काय साम्य आहे आणि कुठं थोडासा फरक जाणवतो ते आपण बघूया. पुढच्या भागामध्ये आपण अष्टांग योगातला आसन हा भाग बघणार आहोत. आसन म्हणजे केवळ योगासन नाहीत, तर ते आसनाची काय अवस्था आहे ते आपण बघणार आहोत, त्याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. हे अनेक वर्षापासून योग साधनेचा अभ्यास करत असल्यामुळे, ह्या तथागतांचे विचार मी वाचत असल्यामुळे, ऐकत असल्यामुळे, विपश्यना साधना केल्यामुळे हे मला काही गोष्टी समजत आहेत. त्या समजत असलेल्या अभ्यासामुळे कळलेल्या काही गोष्टी मी इथं आपल्यासमोर ठेवत आहे. त्याचा तुम्ही नम्रतेने स्वीकार, नम्रतेने आपल्याला विनंती आहे की हा भाग आपण पटला तर पटला म्हणावा, जो कोणता भाग पटला नसेल तर तुम्ही अभ्यास करून सांगावा, तर मी दुरुस्ती करून घेतो. धन्यवाद.